अरे, रायगडच्या ब्रिजला हलगर्जीपणा करणाऱ्या प्रशासन आणि ठेकेदाराचा निषेध असो, निषेध असो.
महाड ते किल्ले रायगड रस्त्यावरील लाडवली गावानजीक असणाऱ्या पुलाच्या अपूर्ण अवस्थेवरून या विभागातील ग्रामस्थांच्या भावनांचा प्रचंड उद्रेक झाल्याचे सोमवारी पाहावयास मिळाले. यावेळी ग्रामस्थांनी या पुलाजवळील पर्यायी रस्त्यावर उतरून रास्ता रोको करून चक्काजाम आंदोलन केले. डीवायएसपी शंकर काळे यांनी घटनास्थळी जाऊन मध्यस्थी करून हे आंदोलन तात्पुरते स्थगित केले. त्यानंतर ग्रामस्थांनी प्रांताधिकारी डॉक्टर बानापुरे यांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. या चर्चेदरम्यान बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी देखील बानापुरे यांच्याशी चर्चा करून संबंधित कामाबाबत तातडीने पावले उचलण्याच्या सूचना त्यांना दिल्या. यानुसार संबंधित ठेकेदाराला या कामाबाबत कडक निर्देश देण्यात आले असून त्यानुसार पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. ठेकेदाराने देखील जून अखेरपर्यंत या कामाला गती येऊन जुलै महिन्यामध्ये हे काम पूर्ण केले जाईल असे आश्वासन यावेळी दिले. या सर्व घटनेनंतर देखील ग्रामस्थांची भूमिका आक्रमकच राहिली असून संबंधित प्रशासकीय अधिकारी व ठेकेदाराविरोधात आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे यावेळी पत्रकार महेश शिंदे व बिपिन म्हामुनकर यांच्यासह उपस्थित ग्रामस्थांतर्फे सांगण्यात आले.
अरे, आत्ता नाही तर कधी नाही? अरे, आत्ता नाही, अरे, आत्ता नाही, अरे, आत्ता नाही.
शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की.
रायगड रस्ता हा महाडपासून रायगडला जोडणारा मुख्य रस्ता आहे. त्या ठिकाणी गेले 4 वर्ष हे संथगतीने काम सुरू आहे. जवळपास डिसेंबर महिन्याच्या मध्यावरती हा पूल पाडल्यानंतर हा पूल आत्तापर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं. आपण जर मागच्या 2 वर्षापूर्वी ती सावित्री पूल दुर्घटना घडल्यानंतर हा जो हायवेचा पूल बांधला तो 180 दिवसामध्ये त्या ठिकाणी पूर्ण झालेला पाहिला. पुरेसा कालावधी असताना सुद्धा हा पूल पूर्ण झालेला नाही. आज पाऊस सुरू झालेला आहे. उद्यापासून तिथे काम सुरू राहील का नाही ह्याच्यावर फार मोठी शंका आहे. आणि ह्या सगळ्याचे परिणाम असे होणार आहेत की हा मुख्य रस्ता असल्यामुळं जवळपास 30,000 नागरिकांचा महाड शहराशी असणारा दळणवळणाचा जो मार्ग आहे तो त्या ठिकाणी बंद होणार आहे. आज रायगडकडं जाणारा पर्यटक जो आहे तो माणगावकडनं रायगडकडं जाईल. या परिसरामध्ये ज्यांची उपजीविका खऱ्या अर्थाने या पर्यटकाच्या येण्या जाण्यामुळं, पर्यटनामुळं होती, ती सर्व नागरिक या ठिकाणी बाधित होणार आहेत. आज हा जो पूल बंद पडणार आहे त्याच्यामुळे शाळा असतील किंवा बाजारपेठेमध्ये येणारे नागरिक असतील, यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये पूर्ण होण्यासाठी अतिशय अडचणी निर्माण होणार आहेत. अशा पद्धतीने गलथान कारभार त्या ठिकाणी नॅशनल हायवेचे अधिकारी यांचा त्या आपल्याला दिसून येत आहे. आपण सर्वांनी यामध्ये तातडीने लक्ष देऊन ह्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, या अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं पाहिजे आणि सखोल डिपार्टमेंटल चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे, अशी आमची ठाम मागणी आहे.
किल्ले रायगडकडे जाणारा, महाडला जोडणारा हा एकमेव मार्ग आहे. या मार्गावरती लाडवली ठिकाणी हा जो ब्रिज आहे, जवळजवळ 4 वर्षापूर्वी या महामार्गाचा दर्जा मिळाला होता या रस्त्याला आणि तिथपासून काम सुरू झालेलं आहे. पण आज 4 वर्ष होऊन देखील काम पूर्ण झालेलं नाही आहे रस्त्याचं. गेल्या वर्षी ह्या डिसेंबरमध्ये खरं तर हा ब्रिज, जुना ब्रिज कोसळून तिथे नवीन ब्रिजचं काम सुरू व्हायला पाहिजे होतं, पण तसं न होता मार्चमध्ये जुना ब्रिज पाडून तिथे ह्या ब्रिजचं काम सुरू केलं. पण एप्रिल मे हे 2 महिने पूर्णपणे काम बंद होतं. त्यामुळे ह्या एप्रिल मे महिन्यामध्ये काम न झाल्यामुळं आता पाऊस सुरू झाला आहे आणि पावसामध्ये आता ह्या ब्रिजचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. याच्यावरती जे गर्डर बसवण्यात येणार आहेत, 28 गर्डर आहेत, ते 28 गर्डर आता क्रेनच्या माध्यमातून बसवले जाणार आहेत. आणि इथं हा झालेला हा चिखल बघताय, ह्या चिखलामुळे इथं ह्या मशिनरी सगळ्या फसतायत, त्यामुळे ते काम पूर्ण होणं शक्य वाटत नाही आहे. त्यामुळे आता ह्या पावसामध्ये ह्या पुलाचं काम पूर्ण होईल असं वाटत नाही आहे. त्यामुळं काम जर पूर्ण झालं नाही तर या रायगड विभागातल्या जवळपास 25 गावांचा संपर्क तुटणार आहे. नुसता 25 गावांचा संपर्क तुटणार नाही आहे, तर किल्ले रायगडकडे जाणारा पर्यटक त्याला देखील याच मार्गाने जावं लागतं. त्यामुळे किल्ले रायगडकडे जाणाऱ्या पर्यटकांनाही मोठा फटका बसणार आहे. शाळेचे विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी आणि कामावरती जाणारे इथले जो कामगार वर्ग आहे त्यांना देखील या पुलाचा पूल पूर्ण न झाल्यामुळं त्यांना देखील याचं मोठं नुकसान होणार आहे. अशा पद्धतीनं प्रशासन आणि ठेकेदार यांच्या हलगर्जीपणामुळं हा पूल आज रखडलेला आहे. आणि मला वाटतं, कारण आता 5 दिवस अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे आणि अतिवृष्टीचा इशारा असेल तर हे काम कसं काय पूर्ण होऊ शकतं? नदीच्या त्या भागामध्ये, वरच्या भागामध्ये नदीचं पात्र पाणी जमा झालेलं आहे आणि अजून जर पाऊस पडला तर ह्या नदीच्या पात्रामध्ये जमा झालेलं पाणी आजूबाजूच्या गावांमध्ये आणि वस्त्यांमध्ये जाणार आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांना देखील याचा त्रास होणार आहे. त्यामुळे या प्रशासनाच्या आणि ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे आज या रायगड विभागाचा संपर्क जगापासून तुटणार आहे.
जसं पाहिलं, आज संपूर्ण रायगड विभागातल्या असंख्य जनतेने आज नातेखिंडच्या पुलाजवळ एक फार मोठं आंदोलन केलं. त्याचं कारण असं की 40 गावांचा संपर्क तुटणार आहे. त्याचबरोबर लाडवली पुलाचा जो प्रश्न आहे, हा जर पूल वेळीच झाला नाही तर 40 गावांचा संपर्क तुटणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दृष्ट्या पण फार मोठं नुकसान होणार आहे, शेतकऱ्यांचं पण फार मोठं नुकसान होणार आहे. MIDC मध्ये कामगार जातात त्यांचं सुद्धा फार मोठं नुकसान होणार आहे. अशा परिस्थितीत आम्ही संपूर्ण या प्रशासनाला जाग येण्याकरता आज आंदोलन केलं की कुठल्याही परिस्थितीत हे युद्ध पातळीवर हा पूल व्हावा असं आमची लाडवली पुलाचा पूल व्हावा अशी आमची मागणी दिली. परंतु तिथे येऊन माननीय DYSP साहेबांनी विनंती केली की याबाबत आपण खऱ्या अर्थानं चर्चा करूया, ती इथं उपविभागीय अधिकारी प्रांताधिकारी यांच्या दालनामध्ये जाऊन करूया. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज आम्ही SDO साहेबांकडे आलो, तिथे आमची चर्चा झाली. त्याचबरोबर ही चर्चा होत असताना आम्ही मागणी केली त्यांच्याजवळ की हा पूल लवकर व्हावा आणि तेथील 40 गावाचा संपर्क आहे तो तुटू नये अशी आम्ही मागणी केली. विद्यार्थ्यांना न्याय मिळावा, शेतकऱ्यांना न्याय मिळावा. किल्ले रायगडमध्ये आता तुम्हाला माहिती आहे 20 तारखेला जो शिवराज्याभिषेक सोहळा आहे, असंख्य शिवप्रेमी तिथे जाणार आहेत आणि याकरता खरं तर दक्षता घेण्याकरता किंवा या शासनाची आलेली झोप उडवण्याकरता खऱ्या अर्थाने आजची ही मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये या मीटिंगची दखल माननीय महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा फोनवरून सूचना दिलेली आहेत आपल्या उपविभागीय अधिकाऱ्यांना की उद्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याजवळ चर्चा करून त्यातल्या नागरिकांचे प्रश्न आहेत, 40 गावाचा जो संपर्क आहे हा सुलभ आणि सरळ करण्यात यावा असे त्यांनी सूचना केलेल्या आहेत. या पद्धतीने खऱ्या अर्थानं आज इथे चर्चा करण्यात आली.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.